माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली मिशन विकसित गाव अभियान अंतर्गत जलक्रांती घडविण्यासाठी जलतारा प्रकल्पाचा शुभारंभ. करकंब पंचक्रोशीत जलतारा प्रकल्प राबविण्यासाठी करकंब पोलीस स्टेशन व रोटरी क्लब ऑफ करकंब यांच्या संयुक्त विद्यमाने आज करकंब येथे सुरुवात झाली. यावेळी माननीय श्री सागर कुंजीर, प्रभारी अधिकारी, करकंब पोलीस स्टेशन यांनी मिशन विकसित गाव व जलतारा प्रकल्प माहिती दिली. तर डॉक्टर अक्षय मोरे, अध्यक्ष, रोटरी क्लब करकंब यांनी या प्रकल्पाला राज्यभर राबविण्यासाठी रोटरी तयार झाले आहे असे सांगितले. तर सेवानिवृत्त पोलीस अधिकारी श्री रघुनाथ जाधव व श्री नानासाहेब कदम यांनी ग्राम व कृषी विकासाचे यथोचित मार्गदर्शन केले. यावेळी श्री राजाभाऊ पाटील, chairman Shri Hanumantrao Mane, vice chairman Shri Anil Kadam, सेवानिवृत्त पोलीस किसान पंढरपूर पदाधिकारी व पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माननीय श्री अतुल कुलकर्णी, I P S, police अधीक्षक सर, सोलापूर ग्रामीण यांनी ऑनलाईन पद्धतीने ग्रामस्थ व उपस्थित मान्यवर यांना मार्गदर्शन केले.
आयोजित केलेल्या जलतारा भरव प्रकल्पाच्या शुभारंभ कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या व्यासपीठावरील व आपल्या करकंब पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सन्माननीय कुंजीर साहेब, माझे सहकारी नानासाहेब कदम साहेब, पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष श्रीमान शिंदे साहेब, करकंब रोटरी क्लबचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर मोरे साहेब आणि आमचे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी माने साहेब, राजाभाऊ, अनिल आणि उपस्थित सर्व पोलीस परिवारातले आपले कर्मचारी व शेतकरी बांधव. आज हा प्रकल्प आपले आदरणीय कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सन्माननीय अतुलचंद्र कुलकर्णी साहेब यांनी जो राबवलेला आहे, पोलीस एक अशी गोष्ट आहे, कारण मी पण पोलीस सेवेमध्येच एकोणचाळीस वर्ष सेवा केलेली आहे आणि एकोणचाळीस वर्ष नानासाहेब माझे बॅचमेटच आहेत. आम्ही दोघे पण, मी चाकणला इन्चार्ज असताना आळंदी माझ्याकडे त्यावेळेस आउटपोस्ट होतं आणि परत आळंदी पोलीस स्टेशन झालं आणि नानासाहेब तिथे इन्चार्ज आले. नानासाहेबाचं कर्तृत्व असं आहे की पोलीस म्हणून त्यांनी कधी काम केले नाही, पण समाजामध्ये फिरून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रवचन कीर्तन करायचे. आणि आदरणीय नांगरे पाटील साहेब आमचे एस पी होते आणि त्यांनी सांगितले की नानासाहेबालाच आपण आळंदीला देऊ. आळंदीला गेल्यानंतर कुंजीर साहेब तिथे एक असं चांगला उपक्रम राबवला की आळंदी जसं आमचे प्रस्थान सोहळा असेल किंवा आमची कार्तिक वारी असेल, त्या वारीला जसं तिथं इथं आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये येतात आषाढी वारीला, पण तिकडे कार्तिक वारीला नाही म्हटलं तर सहा लाख लोक असतात.
आणि त्या ठिकाणी मग त्यांनी एक नवीन प्रथा सुरू केली की बाबा जे विनेकरी आहेत ते विनेकरांचा सत्कार करायचा. चार साडेचारशे दिंडे असायच्या, त्यांचे विनेकर सत्कार करायचा. तर त्यांनी एक नवीन संकल्पना सुरू केली आणि तो इतका प्रकल्प रा चांगला राबवला गेला की प्रत्येक वारकऱ्याच्या गळ्यामध्ये आम्ही एक कार्ड ठेवलं की ते हरवायची बरीच लहान बऱ्याच लांबून लोक आलेले असायचे पूर्ण भारतातून. आणि मग ते विसरले ते फक्त कार्ड बघायचं आणि ते कार्ड कुठल्या दिंडीमध्ये दिंडी क्रमांक, त्याचा टोळी दिंडी प्रमुख कोण आहे आणि कुठल्या गावचे आहे आणि त्याचा फोन नंबर, आणि आम्ही एक एक कर्मचारी त्यांना दत्तक दिला होता. त्याच्यामुळं कुठलाही माणूस हरवत नव्हता त्या ठिकाणी. एक चांगली कल्पना नानासाहेबांनी त्यावेळेस राबवलेली आहे. तसंच आपल्या आदरणीय एस पी साहेबांनी एक अतिशय सुंदर असा जलतारा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये राबवत आहेत. त्याला आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, लोकांमध्ये आपण प्रबोधन केलं पाहिजे. मी तुम्हाला माझं मोठेपणा सांगत नाही, मी आत्ताच कुंजे साहेबांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागातले तंटे हे शेतावरनं, बांधावरनं, हद्दी खुणावरनं, रस्त्यावरनं, वाटपावरनं असतात. सगळे दिवाणी बाबत जास्त असतात, फौजदारी फार कमी असतात. आणि हे तंटेच मिटवायचे म्हणल्यानंतर ते चंद्रकांत दळवी साहेब होते त्यावेळेस हे तंटामुक्तचे ते फाउंडर होते आणि ते आर आर पाटील साहेबांच्या फार जवळचे होते पी एस. आम्ही त्यांना विनंती केली कलेक्टर साहेब या नात्याने की साहेब म्हणलं आम्हाला जे तंटे आहेत ते सगळे दिवाणी स्वरूपाचे आहेत, ते महसूलकडे बास पेंडिंग आहेत, जे एम एफ सीकडे आहेत, सेशन कोर्टाकडे आहेत, हायकोर्टकडे आहेत, सुप्रीमला आहेत. तर असे तंटे मिटवण्यासाठी आम्हाला पहिल्यांदा तुम्ही जर सहकार्य केलं तर आपण मोजणीच करून घेऊ. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी अख्खा आंबेगाव तालुका तुम्ही आज बी विचारा, पूर्ण मी तालुका फुकट मोजून दिला शासनाकडून पोलीस खात्याच्या माध्यमातून. आणि मग ते सगळे तंटे आम्ही कलेक्शन केले, फौजदारी, दिवाणी, महसुली, इतर, आणि मग ते साडेसातशे तंटे आम्हाला निघाले. त्यातले मग आम्ही जे कोर्टात चालू आहे त्यांना आम्ही लोक अदालत भरवायचो. तिथं चिपा म्हणून डिस्ट्रिक्ट जज होते, त्यांना विनंती करायचो, त्यांनी दहा दहा केसेससाठी त्यांनी लोक अदालत भरवले आणि ते तंटे आम्ही मिटवून टाकले. म्हणजे पावणे चारशे तंटे आम्ही असे मिटवले. त्याच्यामुळे त्या तालुक्याला मी जवळजवळ एक कोटी सोळा लाख रुपये आणले. आता ती संकल्पना किती चालू आहे मला आता माहीत नाही, पण त्यावेळेस आम्ही एवढे चांगल्या पद्धतीने आपण पोलिसाचं एक काम आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. पोलीस एक फार मोठा दुवा आहे आपल्या समाजामधला, आणि ही समाज आणि पोलिसामधला जो अंतर आहे, दरी आहे, तो थोडंसं कमी करायचा प्रयत्न आपण या माध्यमातून करायला पाहिजे. तर माननीय एस पी साहेबांनी हा अतिशय चांगला जलताराचा प्रकल्प सुरू केलेला आहे. आताच नानासाहेबांनी सांगितले म्हणून आपला करकंब पोलीस स्टेशनच्या साहेबांनाच मला, मी सुद्धा त्याच साहेबांचं म्हणजे तीच चर्चा झाली की माननीय सी एम साहेबांकडून आपण साहेबांचंच या जिल्ह्यामध्ये आपल्याला कसं पुरस्कार मिळेल आणि आपलं नाव कसं उज्ज्वल होईल आणि जिल्ह्याचं नाव काम नाव सुद्धा कसं मोठं होईल हे आपण सर्व पाहू. आज एवढ्या संख्येने आपण सर्वजण इथं उपस्थित झालात. हा कार्यक्रम आपण आपल्या सगळ्याच्या सहकार्यानेच आपण केलेला आहे. तर हे फार छोटं आहे, फार खर्च पण नाही आहे त्याला, ते कुठेही घरामध्ये राबवू शकतो. आता मी हे पन्नास खड्डे मी घेणार आहे माझ्या या शेतामध्ये. मला झाडाची आवड आहे, तुम्हालाही माहित आहे. इथं आता पावणे दोन हजार झाडं आहेत सर, सगळ्या फळाचे झाड आहेत. कुठलेही फळ तुम्ही खा, कुठलेही फळ मी विकत नाही. आता इथं बसले सगळे साक्षीदार आहेत. इथं टेम्पो टेम्पो चक्कू निघतोय, महिला येतात, घेतात, सगळं करतात. मी जरी पुण्यात राहायला असलो तरी माझं इथं जीव आहे, कारण माझी नाळ इथं पुरलेली आहे काळ्या मातीत. त्यामुळे ह्या गावाचं काहीतरी आपण नातं लागतो या भावनेतून आम्ही काम करतो. हे रोटरीचं माध्यम त्याच्यामध्ये मिळालेलं आहे. तर आपण सर्वजण एक चांगल्या कामाला आपण गती देऊया. आपण सर्व भविष्यामध्ये सगळे शेतकरीच आहोत जो बसलेले आहेत, कुणाला नाही की शेती नाही असं कोणीच नाही याच्यामध्ये. तर आपण एक चांगला उपक्रम राबवलात. या कार्यक्रमासाठी सर्व उपस्थित झालात. मी कुंजीर साहेबाचे संपूर्ण आपल्या पोलीस परिवाराचं मी अंतःकरणापासून आभार मानतो. आमच्या रोटरीचे असतील, पोलीस पाटील असेल, गावकरी असेल, शेतकरी असेल, तर हे सगळ्याच्या मी रोटरीच्या क्लब या नात्याने मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आणि आजच आम्ही आमचे धनंजय गुळमेंना रोटरीचा एक नवीन सदस्य म्हणून अतिशय सुंदर त्यांचं काम आहे, त्यांना आम्ही सामील करून घेतो. कारण परवाच मी आता जरी रिटायर झालो सर, परवा मी बेंगलोर आणि म्हैसूरला आम्ही ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मार्फतीने गेलो होतो. तिथे राज्य शासनाचे सगळे शास्त्रज्ञ बसलेले आहेत. बारा बाराशे एकर जमीन आहेत. मी, धनंजय, एल एम साहेब आम्ही सगळे गेलो होतो शेतकरी. अजून कुणी येणार असेल तर भविष्यामध्ये सुद्धा जैविक शेती कशी करायची त्यासाठी आपण जाणार आहोत. तिथं जवळजवळ आंबा आंबा तेहतीसशे कोटीचा आंबा विकला जातो ते त्या ठिकाणावर भारतामध्ये तेहतीसशे कोटीचा.
मी सेवानिवृत्त डीवायएसपी भांगे अण्णा, मी खास दोस्त आहे सांगायचं. <laughs> ओके, तर नेमकं आजचा हा प्रकल्प, हे प्रोग्राम आपण का आयोजित केलेला आहे त्याच्याविषयी थोडंसं विस्तारित आपल्याला दोन मिनिटं मी बोलणार आहे या ठिकाणी. तर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उद्घाटक आदरणीय कुंजीर साहेब, ज्यांनी हा प्रकल्प राबवण्याचं ठरवलं ते रोटरीचे अध्यक्ष डॉक्टर मोरे सर, त्याचबरोबर माझे स्नेही आदरणीय तात्या, परत डॉक्टर मोरे साहेबांचे वडील तेही डॉक्टर डॉक्टर मोरे रोटरियन्स, आमच्या पोलीस संघटनेचे अध्यक्ष शिंदे साहेब आणि कर्मचाऱ्याला मला सांगायला आनंद वाटतोय की आपण पंढरपूरला सेवानिवृत्त पोलीस किसान बहुउद्देशीय सहकारी संस्था मर्यादित पंढरपूर नावाची एक संस्था स्थापन केली आणि आता आपण सात हजार पोलीस शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय गेल्या एक वर्षापासून. गेल्या वर्षी त्याचं आपण अधिवेशन घेतलं होतं, दुसरं अधिवेशन आता करकंबला होणार आहे पाच आणि सहा तारखेला. ओके, तर त्या संस्थेचे चेअरमन राजाभाऊ पाटील, व्हाईस चेअरमन आमचे हनुमंतराव माने आणि उपस्थित सर्व माझे कर्मचारी बांधव आणि सगळे ग्रामस्थ. आता नेमका हा प्रकल्प पोलिसांकरवीच का राबवायचा हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडला असेल किंवा जे युट्यूबवरती आता ऐकत असतील त्यांनाही वाटलं असेल की हे काम पोलीस का करतायत. ओके, तर त्याचं कारण असं आहे, समाजाला दिशा दाखवणारी दोनच माणसं आहेत, समाजाला दिशा दाखवणारी दोनच माणसं आहेत ज्यांच्या हातामध्ये दंड आहे. एक संतांच्या हातात दंड आहे आणि दुसरं आमच्या पोलिसाच्या हातात दंड आहे. म्हणून ही दोन माणसं समाजाला दिशा दाखवण्याचं काम करतात आणि अशा प्रकारचं एक संत व्यक्तिमत्व आमच्या महाराष्ट्र पोलीस दलात आहे. त्याचं नाव आहे आदरणीय Atul Kulkarni I P S police अधीक्षक. सरांचा थोडक्यात परिचय सांगतो. सरांचं जे काही संगणकातलं प्रावीण्य असेल, त्याच्यानंतर ते I P S झाले. I P S झाल्यानंतर त्यांच्या मामांकडे आणि त्यांच्या घरी असलेल्या शेतीतील समस्या त्यांच्या लक्षात आल्या आणि कृषीप्रधान भारत देशाच्या या देशामध्ये असलेल्या शेती समस्या, शेतकरी समस्या त्यांनी विद्यार्थी दशेतच अनुभवल्या. म्हणून त्यांनी ठरवलं की मी I P S झाल्यानंतर माझ्या काळामध्ये पोलीस माझं काम करत असताना मी शेती आणि शेतकऱ्यांसाठी देखील काम करेल, म्हणून एक प्रकारचा हा शेतकऱ्यांचा मसीहा आहे. दुसरा मुद्दा, त्यांचा आणि माझा परिचय चार वर्षापूर्वी झाला, ज्यावेळेस भंडाऱ्याला सर ॲडिशनल एस पी होते त्यावेळेस आणि आपल्या धाराशिवला एस पी म्हणून आले त्यावेळेस आणि नंतर इथं झाला. मग सरांचे जे काही आराखडे होते ते आपल्या कृषीप्रधान भारत देशाच्या अर्थव्यवस्थेला नया आयाम देण्याचं, आणि तेच काम मी आणि रघुनाथ साहेब गेली दहा वर्ष करतोय. रघुनाथ साहेबांनी पण आज फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून एवढा मोठा प्रकल्प इथं उभा केला. गेली अनेक वर्ष ते इथल्या शेतकऱ्यांसाठी काम करतायत. मला एक आता ह्या प्रकर्षाने एक आठवतंय की ज्यावेळेस आपल्याकडे करकंबमध्ये दुष्काळ पडला होता तर साहेब साहेबांनी तिथून चारा इथं आणला होता. ते मला आज आठवलं त्या निमित्तानं. म्हणजे अशा पद्धतीची कामं करणारी माणसं ज्यावेळेस समाजामध्ये राहतात तर आता ज्या संक्रमण अवस्थेतून आपला भारत देश जातोय, ज्याप्रमाणे परकीय व्यक्ती शक्ती आपल्याकडे काही आक्रमण करू शकते, तर त्याचा खंबीरपणे जर काही प्रतिकार करायचा असेल तर आपले ते जय जवान करतात. परंतु या कृषीप्रधान देशाला जर पुढे न्यायचं असेल तर जय किसानची गरज आहे आणि ती आता आपल्या माध्यमातून पूर्ण करतोय आपण. मग हा नेमका प्रोजेक्ट काय आहे तर कृषी आणि ग्रामविकासाचा हा साधा सोपा प्रयोग आहे. ओके, आता सरांनी बऱ्यापैकी माहिती सांगितली की हा जलतारा प्रकल्प काय नेमका आहे तो. ओके, त्याच्यात फक्त थोडंसं एक, एक दोन गोष्टी इन्व्हॉल्व करतो मी. याच्यामध्ये चार लाख लिटर पाणी तुमचं जमिनीमध्ये मुरते एका खड्ड्यामध्ये, लक्षात घ्या. ओके, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हा प्रकल्प तुम्हाला कुठेही करण्यामध्ये कुणाचा मज्जाव नाही. तुमच्यापैकी माझे कर्मचारी बांधव जे शेती करतात, त्यांचे कुटुंब शेती करतात, अशा लोकांनी हात वर करा बरं, जवळजवळ सगळेच आहेत. ओके, तर माझी तुम्हाला प्रामाणिक इच्छा आहे, उद्या सगळे फोटो तुमच्या घरी एक खड्डा खोदून दगडाने भरलेला एक एक फोटो आला पाहिजे. असं जर आपण पूर्ण सोलापूर जिल्ह्यात राबवलं तर आपल्या एस पी साहेबांचं सोलापूर ग्रामीणचं नाव गिनीज वर्ल्ड ऑफ बुकमध्ये नोंद होणार आहे, लक्षात घ्या. आणि एक मोठं राष्ट्रीय काम आपल्या हातानं हातानं होणार आहे. आणि याचा फायदा काय होतो ते सगळ्यात महत्त्वाचं सांगतो. सरांनी सांगितलं की जिथं पाणी उतार येतो वगैरे हे सगळ्या गोष्टी कबूल आहेत, परंतु दिवसेंदिवस आपण ज्या पद्धतीनं शेती करतोय, रासायनिक पद्धतीचा अतिरिक्त वापर करतोय, त्याच्यामुळं जमिनीतल्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात उपसा होतोय आणि मोठ्या प्रमाणात जमिनीची नासधूस होते, पर्यावरणाला धोका पोचलाय. त्यासाठी आपली जमीन कायमस्वरूपी धारण क्षमता असलेली जमीन पाहिजे, त्याच्यामध्ये वापसा कंडिशन कायम पाहिजे. आणि हे जर करायचं असेल तर या प्रकल्पाशिवाय पर्याय नाही. आणि अतिशय साधा सोपा प्रकल्प जर आपल्या शेतात राबवला तर बारा महिने तुमच्या जमिनीची धारण क्षमता, पाणी धरून ठेवण्याची क्षमता निश्चित वाढेल. म्हणून हा प्रकल्प आपल्याला करायचा आहे. लक्षात आलं? आता हे सगळं करत असताना सगळ्या आता सरांनी सांगितलं ऑर्गॅनिक फार्मिंग वगैरे वगैरे, तर सरांचं म्हणजे एस पी सरांचं म्हणणं काय पडलं की हे सगळं जर आपल्याला राबवायचं असेल तर याला काहीतरी नाव दिलं पाहिजे आपल्याला, ओके, कुठला तरी प्रोजेक्ट आपल्याकडे पाहिजे. म्हणून सरांनी मिशन विकसित गाव अभियान नावाचा हा उपक्रम सोलापूर जिल्ह्यामध्ये राबवायचं ठरवलं. आता काही गावं आपण करमाळा तालुक्यामध्ये सहा गावं आणि पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला आणि बार्शी तालुक्यातली काही गावं आता आपण घेतलेली आहेत. त्या गावामध्ये आता हा प्रोजेक्ट आपण राबवतोय. पण परवा दिवशी जेव्हा एस पी सरांचं माझं बोलणं झालं तेव्हा असं ठरलं की मिशन विकसित गाव अभियान करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, तिथपर्यंत पोहोचायला वेळ लागतो. तर त्या त्याच्याबरोबर जर आपण हा प्रकल्प राबवायचा ठरवलं, हा इंडिव्हिज्युअल प्रकल्प, वैयक्तिक प्रकल्प शेतकरी, आपले पोलीस अधिकारी, कर्मचारी हे निश्चित राबवतील. म्हणून आपण ह्याच्यावरती ठरलं की आता मिशन जलक्रांती एक महिना पंधरा ते पंधरा मे ते पंधरा जून, म्हणून आता हा प्रकल्प आपण सगळ्या पोलीस स्टेशनला राबवतोय. मग सर मला म्हणाले की हे कळणार कसं सगळ्या पोलीस स्टेशनला? मग कुंजीर साहेबाची मला आठवण झाली, म्हणजे एकमेव माणूस असा आहे की सगळ्या जिल्ह्यात लगेच स्प्रेड होतं. म्हणून कुंजीर साहेबाला विनंती केली की म्हणलं आपण एक प्रकल्प इथं राबवू आणि हेच व्हिडिओ आपण सगळ्या जिल्ह्यात आपल्या अधिकाऱ्याला पाठवले की त्यांच्या लक्षात येईल की हे सोपं काम आहे म्हणून, आणि मग सगळे जिल्हे सगळ्या जिल्ह्यातले अधिकारी करतील. दुसरं या निमित्ताने मला सांगायचं आहे, <clears throat> हा प्रकल्प ज्यांनी संशोधन केलं, ज्यांनी विकसित केला ते पुरुषोत्तम डॉक्टर <clears throat> Wayal नावाचे गृह गृहस्थ आहेत, डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ. ओके, तर त्यांची बावीस तारखेला आपण एक कार्यशाळा घेतली पंढरपूरला स्वेरी कॉलेजमध्ये. तर त्यावेळेस आता खरं तर या प्रकल्पाला पाच हजार आठशे रुपये शासकीय अनुदान आहे. ओके, परंतु अडचण अशी येते की ते शासकीय अनुदान भरायचं म्हणलं तर अर्ज करावा लागतो आणि अर्ज करायचं म्हणलं तर शेतकऱ्याला माहिती पाहिजे. या सगळ्या गोष्टी जरा अवघड असतात. मग ह्याच्यासाठी सुद्धा आपण काही पर्याय काढले. आपण गावोगाव कॅम्प भरवतोय, कॅम्पच्या माध्यमातून फॉर्म भरून घेतोय आणि ते फॉर्म सबमिट करतोय बीडीओकडं आणि बीडीओ आपल्या ग्रामसेवकाच्या मार्फत हे प्रोजेक्ट राबवत आहे. सध्या आपल्याकडे काही ठिकाणी चालू आहे. मग ही सगळी पद्धत, ही सगळी व्यवस्था जर शासनाशी निगडीत असेल तर शासनालाही कळलं पाहिजे की असा तऱ्हेचा प्रकल्प आपल्याला राबवायचा आहे. म्हणून बावीस तारखेला आपण सगळे मा जिल्ह्यातले बी डी ओ, सगळे विस्तार अधिकारी, सगळे ग्रामसेवक, सगळे पोलीस पाटील, सगळे पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर रोटरी, लायन्स असे जे काही स्वयंसेवी संस्था आहेत आणि शेतकरी यांचा एक कमीत कमी पाच हजार लोकांचा मेळावा आपण पंढरपूरला घेतोय आणि त्या माध्यमातून पंधरा जूनपर्यंत निश्चित आपल्याकडे जलक्रांती होईल. आणि दुसरा मुद्दा त्याच्या पुढे जाऊन मी असं ठरवलं, हे सगळं जे करतोय ना हे शासनाच्या काही काम गोष्टीने करतोय, एवढं लक्षात ठेवा फक्त. मग त्यांच्यापर्यंत हे काम गेलं पाहिजे की आम्ही असं केलंय. म्हणून माझा असा विचार आहे की आषाढी एकादशी दिवशी मुख्यमंत्री साहेब आपले कुठं असतात? पंढरपूरला असतात. तर त्या दिवशी माझा विचार चाललाय जलपुरुष हा एक आपल्याकडं पुरस्कार त्या दिवशी देण्याचा विचार माझा चाललाय आणि तो पुरस्कार करकंब पोलीस स्टेशनलाच मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही आता काय कार काम करायचे म्हणजे मला कुंजीर साहेबाला बघायचंय की जलपुरुष म्हणूनच साहेब पुरस्कार स्वीकारतात आणि सगळे आपले कर्मचारी त्यांच्या भोवताले आणि रोटरी त्याच्यासोबत असेल. तर हे जर आपण राबवलं आता त्याची चांगली हे पण चाललेली आहे. आणि मी परत परत सांगतोय की तुम्ही करकंब पोलीस स्टेशन अंतर्गतच केलेल्या कामाची गणती होणार नाही. तर कुंजीर साहेबांनी त्यांच्या घरी जरी प्रकल्प राबवला तरी तो प्रकल्प तुमच्याच खात्यात येणार आहे. म्हणजे उद्या रोटरी अध्यक्षांनी पूर्ण तालुक्यात जिल्ह्यात राबवला ती कुठे येणार आहे? करकमच्याच येणार आहे. म्हणजे तुमची संख्या या निमित्तानं वाढणार आहे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला कार्यक्रम <clears throat> करायचा आता. आणि मी या मिशन विकसित गाव अभियान असेल किंवा जलतारा प्रकल्प असेल या प्रकल्पाचा समन्वयक म्हणून आज तुमच्याशी संवाद साधतोय. आणि दुसरा मुद्दा महत्वाचा, आता सरांनी सांगितलं की ऑर्गॅनिक फार्मिंग संदर्भातलं <clears throat> या जूनमध्ये आपण मला रोटरीयन्सला सगळ्याला अवगत करायचंय, आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक स्कीम राबवतोय आपल्या करकमच्या माध्यमातून. तो प्रकल्प आहे आपल्याकडं निर्यातक्षम केळी क्लस्टर. हा पहिला मुद्दा. तुम्ही मला शेतकरी द्या, निर्यात करून जबाबदारी माझी. ओके, तुम्ही मला द्राक्ष शेतकरी द्या, निर्यात करून द्यायची जबाबदारी माझी. आणि त्यासाठी लागणारा इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे उभा राहिला आता साहेबांच्या माध्यमातून. एवढा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर जर आपण त्याचा व्यवस्थित वापर केला तर आपल्याला खूप मोठी काही अचिव्हमेंट करता येईल. एकरी अकरा हजार रुपये खर्चामध्ये मी शंभर टन ऊस उत्पादन काढून द्यायला तयार आहे, कुठल्याही कोर्टात ॲग्रीमेंट करून. तर असे तीन चार प्रोजेक्ट आता माझी मिटिंग आहे आता फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या लोकांसोबत, सगळं माझं चीट तयार आहे. आज आमच्या दोघांची चर्चा होईल, मंडळांची चर्चा होईल, कुठले विषय प्रायोरिटीने राबवायचे, शेतकरी कशाला मदत करतील, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही अभ्यास करू. आणि पाच आणि सहा जूनला तिथं राज्यस्तरीय मोठं अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनापासून आपण या कामाला सुरुवात करतोय. म्हणजे कृषी संदर्भातलं आपलं पाणी आडवा पाणी जिरवा असेल किंवा पाण्याचा प्रकल्प असेल किंवा शेतीचा प्रकल्प असेल, त्याचा वितरणाचा असेल, वितरणासंदर्भात सुद्धा मला सांगायला आनंद वाटतोय, आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तयार केलेला त्याच्या शेतातला माल आत्ता मी पोलीस अमृतम ब्रँडनी विक्री करतोय. आत्ता परवा दिवशी तीन टन ज्वारी मी विकली पोलीस अमृतम नावाने.
ओके, तर अशा पद्धतीचं काम आपल्याला भविष्यात करायचंय. मी नो डाऊट आता मी सरांशी चर्चा करत होतो, काल पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो होतो, एका एका अधिकारी अधिकाऱ्याकडं पस्तीस पस्तीस गुन्हे पेंडिंग म्हणजे तपासायला आहेत. त्यामुळं निश्चित तुमच्यावरती ताण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याच्यातून थोडा बहुत तुम्ही जेवढा वेळ काढता येईल तेवढा काढा आणि जिथं गरज असेल तिथंच तुम्हाला आम्ही पाचारण करू. उर्वरित वेळेत आम्ही सगळे तुम आपण हे सगळं कार्य पार पडू अशा प्रकारचं या ठिकाणी माझं वक्तव्य करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.